नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण दोडक्याची आपण वेगवेगळे भा प्रकारच्या भाज्या करतो. बारीक चिरून दोडक्याची भाजी करतो, तसेच दो दोडक्याचे दोडक्याची चटणी करतो आणि भरलेले दोडकं करतो. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने तीळ, खोबरं, शेंगदाणे वापरून भरलेल्या दोडक्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. ही भाजी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. मस्त अशी एकदम झणझणीत आणि टेस्टी दोडक्या भरलेल्या दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. भरलेल्या दोडक्याची भाजी करण्यासाठी मी अर्धा पावशेर दोडका घेतलेला आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या आणि खोबरं घेत सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता यातील शेंगदाणे, तीळ, खोबरं हे सर्व वेगवेगळं भाजून घेऊया. त्यानंतर दोडका चिरून घेऊया आपण. भरलेल्या dodkyachi bhaji करण्यासाठी मी आधी वाटण करण्यासाठी शेंगदाणे, तीळ, खोबरं हे सर्व वेगवेगळं भाजून घेणार आहे. त्यासाठी आधी मी शेंगदाणे घालते. पॅन गरम करायला ठेवलेले, त्यामध्ये शेंगदाणे घालते. शेंगदाणे चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर खोबरं भाजून घेऊयात. खोबरंही चांगलं भाजत आलेलं आहे. आता गॅस बंद करून घेते. त्यानंतर तीळ घालते. तर पॅन आपलं गरम आहे. तीळ तीळ भाजायला जास्त गरम जास्त उष्णतेची गरज नसते, त्यामुळं हे पॅन गरम आहे. गॅस बंद करून घेऊन त्या पॅनमध्ये मी तीळ घालते. तीळ तडतडायला लागले आहेत. तीळही चांगले गरम झालेले आहेत. आता ह्यामध्ये लसणाच्या पाकळ्या पण घालते आणि हे गार करण्यासाठी मी एका डिशमध्ये काढून घेते आणि गार झाल्यावर हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेते. दोडका कट करून घेऊया. दोडका हे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरच्या शिरा काढून घेऊयात. आधी हे दोडका दोन्ही बाजूला कट करून घेते.
त्यानंतर ह्याच्यावरची शिरा काढून घेते. आता हे दोडक्यांवरचे शिरा काढून घेतलेले आहेत. आता हे दोडका कट करून घेऊया. साधारण दीड दीड इंच इंच कट करून घेऊया. आता हे असे मध्ये आपण वांग वांगं कसं भरलं वांगं करण्यासाठी कसं काप मध्ये छेद करून घेतो तसं करून घ्यायचं आहे. म्हणजे असे चार भाग होते. ह्यामध्ये आपण नंतर मसाला भरायचा आहे. असंच मी सर्व दोडक्याचे भाग दोडक्याचे काप करून घेते. वाटण करण्यासाठी आपण शेंगदाणे, खोबरे, तीळ, लसूण भाजून घेतलं होतं. हे गार करण्यासाठी ठेवलेलं गार झालेलं आहे. आता हे मिक्सरमधून मी बारीक करून घेते. मिक्सरमधून वाटण करून घेतलेलं आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. आता ह्या वाटणामध्ये आपण शेंगदाणे, तीळ, खोबरं, लसूण वाटण करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, एक चमचा मीठ, दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते किंवा मिरची पावडर आणि गरम मसालाही घालू शकता. आता हे सर्व हातानं मिक्स करून घेते आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण जे दोड दोडका चिरून घेतलेला आहे त्यामध्ये हे वाटण भरायचं आहे किंवा असंच कोरडं भरलं तरी चालतं आहे. मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. हे सर्व पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाला व्यवस्थित मिक्स होईल. आता हे दोडका चिरून ठेवलेला आहे. आता ह्या ह्याचे असे चार भाग करून घेतलेले आहेत. यामध्ये मी हे मसाला भरून घेते. असं वांग वांग्यामध्ये कसं भरतो तसंच भरून घ्यायचं आहे यामध्ये पण. असंच मी सर्व दोडक्यामध्ये मसाला भरून घेते. भरलेल्या dodkyachi bhaji करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. कढीपत्त्याची पानं, त्यानंतर हे दोडक्याच्या फोडी घालते यामध्ये.
सर्व फोडी घालून एक दोन मिनटं परतून घेते. त्यानंतर आपण हे मसाला भरलेला आहे, वाटण भरलं होतं त्यातलं थोडं राहिलेलं आहे ते ह्यामध्येच घालते आणि पाणी घालून दोड dodkyachi bhaji चांगली शिजवून घेते. दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे भाजी. भरलेल्या dodkyachi bhaji तयार झालेली आहे. भाजी चांगली शिजलेली आहे. गॅस बंद करून घेते आणि ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. भरलेल्या dodkyachi bhaji तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.